फाल्गुन शुद्ध द्वादशी नारायणा लागली समाधी, नगद तत्व अनंताशी ऐक्य पावले, शांतते अनंत जाहले, ब्रह्म परब्रह्माशी निमाले, अवघे स्मृती आकाश व्यापिले देवनारायणी. महात्मा नगद नारायण महाराज शांत स्वरूपामधून म्हणजे स्थूल देहामधनं, म्हणजे जसा तुमचा माझा देह आहे आणि तो पंचतत्वात विलीन झाला म्हणजे तो अनंताला एकरूप झाला, अनंताशी जाऊन मिळाला. आणि फाल्गुन शुद्ध द्वादशीला महात्मा नगद नारायण महाराज हे शांत शक्तीमधनं अनंत शक्तीमध्ये विलीन झाले. म्हणजे स्थूल देह, पांचभौतिक देह पांचभौतिक तत्वामध्ये विलीन झाला. तो दिवस म्हणजे आज देवर्षी महात्मा नगद नारायण महाराज यांचा पुण्यतिथीचा सोहळा. आणि ती शक्ती अनंतात विलीन झाली म्हणजे तुमची माझी शक्ती अनंतात विलीन होते, पण ती अभिव्यक्त पुन्हा दिसत नसते, ती विशाल अनंत स्वरूप धारण करत नाही. ती त्या पद्धतीने तुम्ही आम्ही गेलो, विषय संपला. पण ती शक्ती म्हणजे हे पहा, तुम्ही हे बघितलंय, होमाचा अग्नी पेटवताना एक छोटा अग्नी अगोदर पेटवला जातो आणि तो पेटवलेला छोटा अग्नी तो म्हणजे तो देह, तो स्थूल, आणि तो ज्यावेळी त्या मोठ्या अग्नीला मध्ये विलीन होतो म्हणजे होमामध्ये पडतो आणि मोठं विशाल स्वरूप धारण करतो, ते एकरूप होऊन जाऊन ती शक्ती वृद्धिंगत होते, वाढते. तुम्ही आम्ही गेल्यावर तुमची आमची शक्ती अभिव्यक्त होऊन वाढत गेलेली दिसत नसती, ती जशी संत महात्म्यांची असते. ती का असते मी सविस्तर सांगेलच. पण हे बघा, जो प्रकाश आहे, नंदादीप आहे, नंदादीपाचा प्रकाश फक्त गाभारा गाभारा प्रकाशमान करतो, पण तोच जर नंदादीप सूर्यामध्ये विलीन झाला तर तो सृष्टीला प्रकाशमान करतो. म्हणजे कसं की ती शक्ती ती त्या रूपानं अभिव्यक्त होते. छोटी शक्ती विशाल शक्ती अनंत शक्तीच्या रूपामध्ये अभिव्यक्त होणे म्हणजे अनंताशी एकरूप होणे, ती अनंत अभिव्यक्ती सुद्धा होणे.
आता महात्मा नगद नारायण महाराज स्थूल देहामध्ये असताना, म्हणजे तुमच्या माझ्यासारख्या नरदेहामध्ये असताना त्यांनी जे कार्य केलं ते पांचभौतिक देहामध्ये असल्या कारणानं त्यांनी लोकांचं दुःख हरण केलं, पण त्यांच्या अवतीभोवती आलेल्या लोकांचंच केलं. लोक, पशु, पक्षी, धान्य सर्व पद्धतीने सगळ्या जड जीवांचा त्यांनी त्यांच्या सानिध्यात आलेल्या जड जीवांचा त्यांनी नक्कीच उद्धार केला, परंतु त्या सानिध्यात आलेल्यांचा. परंतु आता त्यांनी अनंतत्वात विलीन झाल्यामुळे त्या शक्तीनं सहस्र असंख्य, जसे सूर्यकिरण असंख्य त्या पृथ्वीवर पसरतात, अगदी तशी महात्मा नगद नारायण महाराजांची ही शक्ती आहे, अनंत शक्ती आहे, ही अगदी प्रकाशमान झालेली आहे. म्हणजे हे बघा, मरावे परी कीर्तिरूपी उरावे आपण म्हणतो ना, पण ते कीर्तिरूपी कसं उरतो? आपण कसे उरतो? आपण उरतो, आपण लहानपणापासून ऐकलेलं असतं, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. पण कसं उरायचं काही नाही. एकदा आपण उरतो न उरतो आपल्याला माहितीही नसतं, एकदा ऐकतो सोडून देतो. पण संत महात्मे हे खरोखर कीर्तिरूपी उरतात नव्हे, त्यांची ती ऊर्जा जे पूर्वी होती त्याच्यापेक्षा अनंत पटीनं वाढलेली असते आणि ती कार्यरत असते. ती एकाच ठाई नाही, ती अनंत ठाई एकाच वेळी प्रकाशमान होते. म्हणून मरावे परी कीर्तिरूपी उरावे. तुम्ही आम्ही जर गेलो गेलो तर कोणाच्या लक्षात असतो? आणि आमची पुण्यतिथी साजरी होते का वर्षश्राद्ध घातलं जातं? आम्ही तुम्ही आम्ही गेलो तर आम्हाला केवळ फारच जर झालं तर नातेवाईक, आई, वडील, भाऊ, बहीण, मित्र एवढ्यापेक्षा स्मृतीचा अवकाश म्हणजे कोणाच्याही आठवणीमध्ये आपण फार काळ जेवढे दहन करायला आलेत म्हणजे मातीला आलेत तेवढे घरी गेल्यानंतर अर्धे तर त्याच दिवशी विसरून गेलेले असते की कोणाची माती करून आले. पण ज्यावेळी तो देह अनंत स्मृतीमध्ये म्हणजे ह्या समाजाचं मन होतो, समाजाची भावना होतो, समाजाच्या आठवणीमध्ये त्या मनाच्या सिंहासनावर जाऊन आरूढ होतो, तो महात्मा कीर्तिरूपी मागे उरत असतो.
आणि त्यानं जी कर्म पुण्यकर्म पांचभौतिक देहामध्ये असताना केली आहेत, नरदेहामध्ये असताना केली आहेत, त्याच्यापेक्षा अनंतपटीनं ती शक्ती कार्यरत असते. म्हणून आजही नगद नारायणाचं नाव घेतलं की आपल्या मनातलं भय कुठल्या कुठं पळून जातं हो. अरे आपल्या मनामध्ये आपल्याला विषाद आलेला असेल आणि महात्मा नगद नारायण महाराजांचं चिंतन करा, एका क्षणात विषाद नाहीसा होतो. घरामध्ये संकट कोसळली, आणखी नवीन काही आघात झाले तरीही तुम्हाला यातनं बळ देण्याचं, तुम्हाला तुमच्यातली शक्ती आजही नगद नारायणाची शक्ती तुमच्या ब्रह्माला, तुमच्या जीवाला जगण्याचं बळ देते. ती महात्मा नगद नारायण महाराजांची शक्ती आज 300 वर्ष होत आली हो. आजही 300 वर्ष होत आली, पण महात्मा नगद नारायण महाराजांचा गुणगौरव आणि त्यांच्या नावाचा जयघोष आपण करतो आहोत ना. बोल नगद नारायण महाराज की जय. नगद नारायण महाराजांचं नाव घेतलं की तुमच्या आमच्यातलं चैतन्य जागृत होतं, जागृत. तो आनंद, तो उत्साह, ती ऊर्जा तुमच्यामध्ये पेटवण्याचं कार्य म्हणजे चेतवण्याचं, चैतन्य चेतवण्याची जी शक्ती आहे ती अनंत शक्ती महात्मा नगद नारायण महाराज आजही तेवढ्याच शक्तिशाली आणि सामर्थ्यशाली रूपानं अभिव्यक्त होते आहे. म्हणून आपण त्यांची पुण्यतिथी साजरी करतोय आणि म्हणूनच आज आपण त्यांचा जो पुण्यतिथीचा सोहळा आहे त्याला एवढं विशाल स्वरूप प्राप्त झालेलं आहे. म्हणून महात्मा नगद नारायण महाराज असतील, संत महात्मे असतील, यांचं मरावे परी कीर्ती रूपी उरावे म्हणजे कसं की जवळच्याच आठवणीमध्ये नाही तर जगाच्या मनावर आधी राज्य केलं. जगाच्या आठवणी, जगाचं मन त्या सूक्ष्म देहांमध्ये म्हणजे सूक्ष्म रूपी ज्या नगद नारायण महाराजांची शक्ती आज प्रत्येकांमध्ये जी वास करते ती शक्ती तुम्हाला अनंत काळपर्यंत ही अशीच ती तेवत राहील आणि सर्व मानव जातीला ती जगण्याची, नवीन आयुष्य आनंदानं पुढे जाण्याची उर्मी अशीच ती देत राहील आणि तुमच्या आमच्यातलं ते चैतन्य असंच आनंदाचं वसंडून राहत राहील. कारण नगद नारायण महाराजांची शक्ती तुमच्या आमच्या ठाई ती विराजमान आहे, विराजमान होती आणि यापुढेही विराजमान राहील. नगद नारायण महाराज की जय.